आम्ही तुमच्यावर अणुबॉम्ब टाकू अशा पोकळ धमक्या पाकिस्तान भारताला देतच असतो. आता अणुबॉम्बची धमकी देण्यामागचं कारण पण तसंच आहे ना. त्या अणुबॉम्बमध्ये मोठमोठी शहरं उद्ध्वस्त करायची ताकद असते. इतकंच काय तर लाखो लोकांचा जीवही जाऊ शकतो. आणि बरं, गोष्ट इथवरच थांबत नाही. त्या अणुबॉम्बच्या रेडिएशनचा परिणाम पुढच्या कित्येक पिढ्यांनाही भोगावा लागू शकतो. हिरोशिमा, नागासाकी ही उदाहरणं तर तुम्हाला माहीतच असतील. पण जरा बरीच वर्ष मागे वळून पाहिलं तर दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिकेने तर अणुबॉम्ब बनवण्याचा सपाटाच लावला होता. आणि त्यात 1940 ते 1990च्या काळात अमेरिका आणि Soviet Union यांच्यात शीतयुद्ध सुरू झालं होतं. तेव्हा विमानातून हे अणुबॉम्ब इकडून तिकडे ने आण केले जात होते. आणि तुम्हाला माहितीये का, याच अणुबॉम्बची ने आण करायच्या वेळेस तब्बल 32 वेळा Broken Arrow ॲक्सिडेंट घडलेत आणि यात चक्क 6 अणुबॉम्ब गायब झालेत, तेही कायमचे, ज्यांचा आजही पत्ता लागलेला नाही. तर आज आपण या Broken Arrow ॲक्सिडेंट बद्दल आणि हे अणुबॉम्ब कसे हरवले आणि जर ते फुटले तर काय धोका आहे हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर आधी आपण Broken Arrow ॲक्सिडेंट म्हणजे काय ते समजून घेऊ. Broken Arrow हा अमेरिकन मिलिटरीचा एक कोडवर्ड आहे, ज्याचा अणुबॉम्बच्या ॲक्सिडेंटशी संबंध येतो. आता जसं की बॉम्ब हरवणं, चुकून पडणं आणि रेडिएशन गळती अशा गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा त्याला Broken Arrow ॲक्सिडेंट असं म्हणतात. तर जेव्हा अमेरिका आणि सोव्हिएत युनियनमध्ये शीतयुद्ध सुरू होतं तेव्हा अमेरिकेकडून ब्रोकन ॲरोचे एकूण 32 ॲक्सिडेंट घडले आणि त्यातले 6 बॉम्ब तर कायमचे गायबच झाले, जे सर्च ऑपरेशन करून सुद्धा आजही सापडले नाहीत. आता ते 6 बॉम्ब कसे हरवले ते आधी बघूया. यातला पहिला अणुबॉम्ब हरवला तो 13 किंवा 14 फेब्रुवारी 1950ला. अमेरिकेचं एक B-36 bomber विमान अलास्काहून टेक्सासला निघालं होतं. त्यात मार्क 4 नावाचा अणुबॉम्ब होता, पण हा बॉम्ब डमी होता, म्हणजे याचा स्फोट होऊ शकत नाही. पण त्या डमी बॉम्बमध्ये रेडिएक्टिव्ह प्लुटोनियम आणि युरेनियम होतं आणि अचानक त्या विमानाच्या 3 इंजिन्सना आग लागली आणि विमान पायलटच्या कंट्रोलच्या बाहेर गेलं. तेव्हा ते पॅसिफिक महासागरावरून उडत होतं. मग क्रूने काय केलं तर त्यांनी 8000 फूट उंचीवरून तो बॉम्ब समुद्रात टाकला. बॉम्ब पडताना जोरात आवाज झाला, पण नशिबाने तो फुटला नाही. पण तो समुद्रात कुठे गेला कुणालाच कळलं नाही. नंतर भरपूर शोधलं तरी तो सापडलाच नाही. आजही तो समुद्राच्या तळाशी कुठेतरी पडलाय, पण कुठे कोणालाच माहित नाही. त्यानंतर 10 मार्च 1956ला दुसरा अणुबॉम्ब हरवला, B-47 Stratojet. B-47 Stratojet विमान फ्लोरिडाहून युरोपला निघालं होतं. त्यात 2 न्यूक्लिअर कोअर होते. पहिलं विमान रिफ्युएलिंग झालं, ते निघालं, पण दुसऱ्या रिफ्युएलिंगसाठी विमान ठरलेल्या ठिकाणी पोहोचलंच नाही. मग ते विमान आणि बॉम्ब गायब झाला. विमानाचा मलबा नाही, बॉम्ब नाही, काहीच सापडलं नाही. मग विमान नक्की गेलं कुठे? समुद्रात कोसळलं आणि बॉम्ब त्याच्या तळाशी गेला की खरंच गायबच झाला, कोणालाच माहित नाही.
कदाचित टेक्निकल एरर किंवा नेव्हिगेशनची चूक झाली असेल आणि ते समुद्रात कुठेतरी पडलं असेल. पण त्या दोन बॉम्बचा आणि विमानाचा ठाव ठिकाणा आजही एक रहस्यच आहे. मग तिसरा अणुबॉम्ब गायब झाला 5 फेब्रुवारी 1958ला. एक B-47 bomber Atlantic महासागरावरून जात होतं. त्यात एक अणुबॉम्ब होता. हा अणुबॉम्ब स्फोटक नव्हता, पण त्यात रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल होतं. पण अचानक विमानात काहीतरी बिघाड झाला आणि क्रूने घाईघाईत तो बॉम्ब समुद्रात फेकून दिला. असं म्हणतात की आता तो बॉम्ब अटलांटिकच्या तळाशी कुठेतरी आहे, पण कुठे कुणालाच कळलं नाही. तो बॉम्ब शोधायचे बरेच प्रयत्न झाले, पण हाही बॉम्ब कुठेच सापडला नाही. चौथा अणुबॉम्ब हरवला तो 24 जानेवारी 1961ला नॉर्थ कॅरोलिनात एक B-52 bomber विमान कोसळलं. त्यात दोन मार्क 39 हायड्रोजन बॉम्ब होते. जेव्हा हे विमान कोसळलं तेव्हा एक बॉम्ब तर चक्क फुटायच्या अवस्थेत होता, पण फक्त एक स्विच बंद होतं म्हणून स्फोट झाला नाही. पण दुसरा बॉम्ब तिथेच जमिनीत खोलवर रुतला आणि त्याचा रेडिओ ॲक्टिव्ह कोर म्हणजेच प्लुटोनियम आजही सापडलेला नाही. हा कोर नॉर्थ कॅरोलिना जमिनीत कुठेतरी आहे आणि त्यामुळे तिथल्या पर्यावरणाला कधीही धोका निर्माण होऊ शकतो. पण ही घटना आतापर्यंतच्या अणुबॉम्ब हरवण्यापैकी एकदम भयंकर घटना होती आणि जर तेव्हा तो एक स्विच बंद नसता तर आपण विचारही करू शकत नाही, इतका मोठा स्फोट झाला असता. पण त्या एका स्विचने स्फोट टळला. पुढे 5 डिसेंबर 1965ला पाचवा अणुबॉम्ब हरवला होता. फिलिपिन्स जवळ एक A-4E Skyhawk विमान पॅसिफिक महासागरात कोसळलं. त्यात एक अणुबॉम्ब होता जो स्फोटक नव्हता पण रेडिओ ॲक्टिव्ह होता. विमान एका एलिव्हेटरवरून घसरलं आणि थेट 16,000 फूट खोल समुद्रात गेलं. मग विमान आणि बॉम्ब दोन्ही गायब. कदाचित टेक्निकल बिघाडामुळे किंवा नेव्हिगेशनच्या चुकीमुळे हे A-4E Skyhawk समुद्रात कोसळलं असं म्हणतात. पण तो अणुबॉम्ब आजही समुद्राच्या तळाशी कुठेतरी आहे, पण पुन्हा एकदा तो कुठे हे कोणालाच माहित नाही. आता सहावा बॉम्ब हरवल्याची घटना नक्की कोणती असं एक्झॅक्ट सांगता येत नाही, कारण कुठेच त्याची अशी स्पष्ट नोंद नाही. पण असं म्हणतात की सहावी अणुबॉम्ब हरवण्याची घटना ही कदाचित 1968ची USS Scorpion सबमरीनशी संबंधित असण्याची शक्यता आहे. तर USS Scorpion नावाची अमेरिकन न्यूक्लिअर सबमरीन अटलांटिक महासागरात म्हणजे पोर्तुगाल जवळच्या ॲझोर्स बेटापासून 400 मैल दूर गायब झाली. यात 99 क्रू मेंबर्स आणि दोन न्यूक्लिअर टॉर्पिडोज मार्क 45 ॲस्टॉर, जे प्रत्येकी 1100 किलो वजनाचे होते. हे टॉर्पिडोज स्फोटक नव्हते, पण त्यात रेडिओ ॲक्टिव्ह प्लुटोनियम आणि युरेनियम होतं. ही सबमरीन 11,000 फूट खोल पाण्यात बुडाली. नेव्हीने शोध मोहीम राबवली तेव्हा त्याचा मलबा सापडला, पण टॉर्पिडोज ते गायबच होते. आता ती सबमरीन का बुडाली? तर काही म्हणतात त्यात टेक्निकल बिघाड झाला होता, तर काही म्हणतात की त्यांच्यावर गुप्त हल्ला झाला होता. पण खरं कारण काय ते आजही कोणालाच माहित नाही. ते टॉर्पिडोज आजही समुद्राच्या तळाशी कुठेतरी आहेत आणि त्यांचा रेडिएशन धोका आजही कायम आहे. तर असे हे 6 बॉम्ब किंवा त्याचे पार्ट्स फुटले नाहीत, पण त्यातलं रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल समुद्रात किंवा जमिनीत कधीही गळती सुरू होऊ शकते.
ते बॉम्ब
5 अणुबॉम्ब समुद्रात आणि एक जमिनीत हरवलाय. पण तुम्हाला माहितीये का, असे एकूण 32 Broken Arrow ॲक्सिडेंट झाले होते, पण त्यातले हे 6 अणुबॉम्ब कधीच सापडले नाहीत. खरं तर अणुबॉम्ब सारखी भयानक गोष्ट हरवणं ही काही छोटी गोष्ट नाही. हे हरवलेले अणुबॉम्ब 50 ते 100 वर्षांपूर्वी हरवले जरी असले तरी कधीही फुटायची शक्यता नाकारता येत नाही आणि जरी ते फुटले नाही तरी त्यांचा धोका आजही कायम आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.